जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला चालली आहे. तर बऱ्याचदा मी पुण्यावरून मुंबईला जाताना किंवा मुंबईवरून पुण्याला येताना हायवेला ना गणपती बाप्पाची उंच अशी मूर्ती दिसायची. मला बऱ्याच वर्षापासून ही क्युरिओसिटी होती की हे मंदिर कुठे असेल किंवा ही इतकी उंच मूर्ती कुठे असेल, पण आज ती माझी इच्छा पूर्ण होतीये. तर हे मंदिर आहे तळेगाव दाभाडे पुणे येथे, आमच्या घरापासून तीस मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि ही गणपती बाप्पांची मूर्ती इतकी जास्त भव्य आहे ना की जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत हे म्हणजे what we can say मूर्ती उंच आहे. तर तर हे पण आज म्हटलं की चला आपण जाऊया, तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. तर ह्या जागेचं नाव आहे बिरला गणपती टेम्पल, जिथे बहात्तर फूट उंचीची गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये पुढे तर मी सगळं सांगतेच तुम्हाला. तर आता आपण जाऊया तिथे, कसं जायचं, काय तिथलं म्हणजे वातावरण कसं आहे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवते. तर चला प्रवासाला सुरुवात करूया आपल्या. हे बिरला गणपती मंदिर पुण्यापासून अप्रॉक्सिमेटली तीस किलोमीटरच्या अंतरावर असून ओल्ड मुंबई पुणे हायवे पासून खूप जास्त जवळ आहे. जर तुम्ही पुण्यावरून येत असाल ना तर सोमाटणे टोल प्लाझावरून फर्स्ट लेफ्ट घेऊन तुम्ही इथे जाऊ शकता. जर तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन येत असाल ना तर पार्किंगची सुद्धा सोय आहे इथे. पार्किंग चार्जेस टू व्हीलरसाठी आहे टेन रुपीज आणि फोर व्हीलरसाठी ट्वेंटी रुपीज. इथे एक काका बसलेलेच असतात, त्यांना गाडी नंबर सांगायचा, पैसे द्यायचे आणि पुढे निघायचं दर्शनासाठी. आणि हो मंडळी, जर तुम्हाला झाडं लावण्याची आवड असेल घरामध्ये किंवा गार्डनमध्ये तर इथे रोपं विक्रीसाठी सुद्धा ठेवलेली आहेत. तसेच इथे बरेचसे फूड स्टॉल, खेळण्याचे स्टॉल वगैरे सुद्धा आहेत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची मूर्ती थोड्या उंचावर आहे, सो इथे जाण्यासाठी काही पायऱ्या चढून आपल्याला वर जावं लागतं. इथे लिफ्टचा कोणताही ऑप्शन नाहीये बरं का, आणि जास्त काही पायऱ्या नाहीयेत, फक्त वन सेव्हन्टी नाईन स्टेप चढून तुम्हाला इथे जावं लागतं. And you know best part म्हणजे पायऱ्या अगदी लहान लहान आहेत, सो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या ह्या पायऱ्या आरामात चढू शकतात. आणि जसं जसं आपण वरती पोहोचायला लागतो ना, इतका सुंदर व्ह्यू बघायला मिळतो, काय सांगू राव तुम्हाला. आणि पावसाळ्यात हा नजारा अजूनच जास्त सुंदर दिसतो.
जर पायऱ्या चढून तुम्ही थकलात ना तर इथे बसण्याची सुद्धा उत्तम सोय केलेली आहे त्यांनी. तसंच चप्पलसाठी रॅक सुद्धा आहे. बाप्पांची ही मूर्ती बहात्तर फूट उंच असून ह्या मूर्तीचं वजन हजार टन इतकं आहे. असं म्हटलं जातं की बाप्पांची मूर्ती सिमेंट, स्टील व कॉपर पासून बनवलेली असून ही मूर्ती बनवायला तब्बल दोन वर्ष लागले. ह्या मंदिराच्या एंट्रन्सलाच ना एक अगदी छोटंसं मंदिर सुद्धा आहे, जिथे देखील बाप्पांची मूर्ती आहे. तुम्ही तिथे पूजा वगैरे करू शकता. आणि खरं सांगू मंडळी, इथे येऊन मनाला ना एक वेगळीच शांतता आणि आनंद मिळतो. बऱ्याचदा आपण म-, मंदिर म्हटलं की असं एक छोटंसं छान असं मंदिर असतं, त्यामध्ये आपले बाप्पा असतात. पण हे जे मंदिर आहे ना ते इतकं खुल्या वातावरणात आहे, त्यातल्या त्यात ना पावसाळ्यात येण्याचा आनंदच वेगळा आहे. चारी बाजूने हिर-, हिरवळ, थंडगार वातावरण, त्यातल्या त्यात झाडी झुडपं आणि खरंच ह्याच्या आजूबाजूचा जो एरिया आहे ना इतका जास्त सुंदर आहे की काय सांगू. तुमचे फोटोज पण मस्त येतील, बाप्पांचं दर्शन देखील छान होईल. तर खरंच नक्की ह्या मंदिराला व्हिजिट करा, खरंच खूप सुंदर आहे. Okay, bye.